विषय काय असेल नसेल गोर मदत आपण करत होतो आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही त्याची जाणीव पण होते माझ्या माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी काय नाही ते बघेल न्यायालय नक्कीच म्हणून आज या हात महिन्यात कमी पडला असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण करून काढायची जबाबदारी या का ठिकाणी आम्ही दोघे घेतो पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा घेऊन इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद Yeah, e aí,